पिकल्या जांभळाचा हिरवा देठ, औशीच्या राती सरणावर भेट. रेवतीबाई, जरा जपून, दिवस वैऱ्याचा आहे. त्या पिटक्या पोरला मारणं सोपं नाहीये. तिच्या डोक्यावर देवीचा आशीर्वाद आहे. आग तिला जाळणार नाही, पाणी तिला बुडवणार नाही. तिचा बाजार उठवायचा असेल तर एकच उपाय आहे. औशीच्या दुसऱ्या प्रहरी जेव्हा सूर्य नव्वद अंशावर असेल तेव्हा नागेश्वराच्या कठड्यावरून तिला खोल ढकलून दिलं तरच तिचा गेम उडेल. नाहीतर ती बिटक्या आंब्याची कोय तुझा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही. चांडाळाच्या पंचांगात परवा दुपारची वेळ काळी आहे आणि ही सैतानाची तुला टाळी आहे. शेवगाच्या शेंगासारखी तिला मोडून टाक आणि तुझ्या नशिबाचा डाव खोडून टाक. डोळे बंद कर, कान उघडे ठेवून नीट ऐक रेवती. ह्या अवसीला जर तिचा काटा काढला नाही तर ह्या काट्याचा नायटा व्हायला वेळ लागणार नाही.